तर भगवान नारद मुनी विचारतात, मा प्रपंच चांगला चाललाय का? हो गुरुजी, तुम्हीच तर लग्नाची मध्यस्थी केली म्हणून तर आमचं लग्न झालं म्हणे, म्हणून चांगलं झालं, सगळं चांगलं चालू आहे. नाही म्हटलं, पण तुमच्यावरती महादेवाचं प्रेम आहे का? अहो म्हणे एकही गोष्ट माझ्यापासून लपवत नाहीत, प्रत्येक गोष्ट आमची एकमेकांना माहिती राहते, निस्वार्थ मनानं प्रेम करतात. नाही म्हटलं, तुम्हाला अजून एक दुसरी सवत आहे म्हणून विचारलं की तुम्हाला माहिती आहे की नाही. हो म्हणे मला माहिती आहे, आम्ही हिमालयाच्या दोन्ही कन्या, मी पार्वती आणि ती गंगा, ती माझी सवत मला माहिती आहे, पण एकही शब्द एकही गोष्ट माझ्यापासून भोलेनाथ लपवत नाहीत. आणि एखाद्या बाईला जर विचारलं, ताई तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर, चपलानं मार खायचा प्रश्न आहे हा, बरोबर की नाही? ज्या वेळेला पार्वती मातेला विचारलं, निस्वार्थ मनानं प्रेम एकमेकांच्या वरती आहे, सगळ्या गोष्टी सांगतात असं म्हटल्या बरोबर नारद मुनी म्हणतात, सगळ्या गोष्टी सांगतात माता, मग एक गोष्ट सांगितली का की भोलेनाथांच्या गळ्यात जी मुंडक्यांची माळ आहे ती मुंडकी कुणाची? भिक्षेला जाताना काढतात का? म्हणे नाही. जेवताना? म्हणे अजिबात नाही. म्हणे झोपताना? गुरुजी अहो त्यांच्या अंगाला ठसे उमटतात पण तरी सुद्धा मुंडक्यांची माळा काढत नाहीत. मग ती मुंडकी कुणाची सांगितलंय का? चेहऱ्यावरती सुरकुत्या, हे तर सांगितलंच नाही म्हणे. गुरुजी यासाठी जीवनात गुरु असावे. लक्षात आलं, खूप मोठा घात झाला असता म्हणे. आजपर्यंत प्रत्येक गोष्ट सांगितली पण भोलेनाथांनी हे नाही सांगितलं. गुरुजी अगोदर आल्या आल्या हेच विचारते. हा म्हणे आता विचारा तुम्ही, मी जातो म्हणे. आता निघून गेले. भोलेनाथ आले, अलक निरंजन, अलक निरंजनचा एलगार केला, चिमटा घेण्यासाठी यायच्या, ताट ओवाळण्यासाठी आणायचे, पण आज बघूनही पाहिलं नाही. आणि तुम्ही पहा, पगार जवळ आला, 1 तारीख जवळ आले की कशाची भाजी करू? सकाळी सकाळीची ती पगाराच्या दिवशी तुपातला शिरा करू का तुम्हाला थोडासा? नुसत्या दुधाचा चहा कधी पगाराच्या दिवशी? पगाराच्या आदल्या दिवशी म्हणती पुरणपोळी करू का? पगाराच्या दिवशी म्हणती तुपातला शिरा करू का? ज्ञानेश्वर दादा पगार एकदा का झाला, पगार संपला, 10 तारखेला हे म्हणतो का ग चहा झाला का? ती म्हणती मला का तेवढंच काम आहे का? आणि 20 तारखेला हा म्हणतो का ग डबा झाला का? ती म्हणती मला का तेवढाच धंदा आहे का? ज्या वेळेला पाहिलं भगवान भोलेनाथ म्हणतात विसरली असेल पार्वती. आतमध्ये आले, येऊन पाहिलं तर कोप भुवनात बसलेल्या, केस मोकळे सोडलेले. कोप भुवन माहिती? रुसण्याची खोली, किचन वेगळं, हॉल वेगळा, बेडरूम वेगळं, पण एक रुसण्याची खोली राहायची पहिल्या काळात. आता घरं भरपूर मोठे मोठे बांधले 50-50 कोटीचे, पण तेवढी रुसण्याची खोली राहिली तेवढी बांधून घ्या. आणि यांना सांगायची गरज पडत नाही. रुसण्याची खोली राहायची, तिथं पार्वती माता बसलेल्या. भोलेनाथाच्या लक्षात आलं, भोलेनाथ म्हणतात काहीतरी अघटित घटना घडली, काहीतरी चुकीचं काम घडलंय. जवळ आले, पार्वती बोलू नका माझ्याशी.
अगं एवढं जोरात काय झालं ते तरी सांग. सांगितलं ना, बोलू नका. सगळ्या गोष्टी सांगितल्या स्वामी. आजपर्यंत वाटत होतं निस्वार्थ मनाने एवढं प्रेम करता, पण घात केला तुम्ही. अगं झालं काय? अजिबात बोलू नका. अगं नाही बोललो तर कळल तरी कसं? माझ्या प्रश्नाचं उत्तर तरी दे. अगं झालं काय नेमकं तुला? स्वामी प्रत्येक गोष्ट आजपर्यंत सांगत आलात, निस्वार्थ मनानं माझ्यावरती प्रेम केलं, कधीच कोणती गोष्ट माझ्यापासून लपून ठेवली नाही तुम्ही. पण एक गोष्ट नाही सांगितली कधी. भोलेनाथ म्हणतात, पार्वती अगं तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतो म्हणे, पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. मी कैलासात गहिरहजर असताना, मी नसताना आपल्या कैलासात कोणी आलं होतं का? हो म्हणे, माझे गुरुजी आले होते. गुरुजी आले म्हणलं काहीतरी काडी लावून गेले, आता बोल म्हणे काय कारण. स्वामी आजपर्यंत प्रत्येक गोष्ट मला सांगत आलेला आहात. पती पत्नीचं भांडण घराघरातही होतं, पण कधी ज्या वेळेला एकामेकांचा विश्वासघात केला जाईल तेव्हा. एखादी पत्नीनं पतीपेक्षा चोरून एखादी गोष्ट, एखादं काम केलं तेव्हा मात्र वाद होतो, तेव्हा मात्र एकामेकाचा विश्वासघात होतो आणि ते नातं तुटण्याची शक्यता राहते. पार्वती माता म्हणतात, स्वामी आजपर्यंत प्रत्येक गोष्ट सांगत आलात, पण ती मुंडक्यांची माळा कोणाची, ती मुंडकी कुणाची हे मात्र कधीच सांगितलं नाही मला तुम्ही. भोलेनाथ म्हणतात, पार्वती अगं तेच विचारायचं होतं ना, जाऊ दे म्हणे, सांगल कधीतरी. कधीतरी म्हटलं की आगीत रॉकेल टाकावं तसं झालं. कधीतरी नाही, आत्ता सांगा. जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला भाग नाही, जेवण नाही, काही देणार नाही. आधी सांगा. ऐकायचंय पार्वती? हा सांगा म्हणे. सांगू लागले भोलेनाथ, पार्वती अगं ऐक, मुंडकी कुणाची आहे, मुंडक्यांची माळा कुणाची आहे? निस्वार्थ मनानं आयुष्यभर तुझ्यावरती प्रेम करत आलोय. आदिनाथ उमानाथ आहे, महादेव, महापूजा, महाअभिषेक ज्या भगवान भोलेनाथाचा म्हटला जातो. भोलेनाथ समजावून सांगतात, पार्वती अगं तू कधी उमा झाली, कधी अंबिका झाली, कधी चंडिका झाली, प्रत्येक वेळेला कधी तू तुळजा भवानी झाली, प्रत्येक जन्मामध्ये मला मात्र सोडून गेली, पण तू तुझा वियोग मात्र सहन नाही झाला मला. आणि तो वियोग सहन होत नसल्यामुळे तू जर माझ्याजवळ नसेल ना तर कोणतंच कार्य मी पार पाडू शकत नाही ग पार्वती. प्रत्येक मिनिटा मिनिटाला तुझा आभास होतो. ही मुंडक्यांची माळा कोणाची, ही मुंडकी कुणाची असं विचारलंस ना पार्वती, जगामध्ये निस्वार्थ मनानं प्रेम तुझ्यावरती करतोय. ही मुंडकी कुणाची? प्रत्येक वेळेला हा जन्म हा देह सोडून मला सोडून गेलीस ना, तो वियोग सहन होत नव्हता, म्हणून प्रत्येक जन्मात तुझी ती कवठी घ्यावी आणि माळीत गुंफत गुंफत आलोय पार्वती. ही मुंडक्यांची माळा कुणाची विचारशील ना तर ही मुंडकी तुझीच आहे, माझी आहेत स्वामी. डोळ्यातून पाणी येऊ लागलं, स्वामी तुमच्या प्रेमाची परीक्षा घेतली मी, माफ करा मला. ढसढसा रडू लागल्या, मी अमर आहे, तू जन्म आणि मरणाच्या फेऱ्यात आहेस स्वामी. मग आजपर्यंत अजून नाराज झाले मी तुमच्यावरती.